श्री स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिव्य संकेत तुमच्यासाठी आला आहे. हे आहेत दोन चमत्कारी अंक, 221 आणि 551. मनातल्या इच्छेचा विचार करा आणि पूर्ण श्रद्धेने फक्त एक नंबर निवडा. तुमचा निवडलेला अंक कमेंटमध्ये लगेच सांगा. तुमचा विश्वास व्यर्थ जाणार नाही. आता पाहूया तुमचा निवडलेला अंक तुमच्यासाठी काय संदेश घेऊन आला आहे. ज्यांनी 221 निवडला आहे, तुमच्या इच्छेच्या मार्गातले सर्व अडथळे दूर झाले आहेत. स्वामींचा संदेश आहे, आता तुम्हाला स्थिरता मिळणार आहे. तुमची इच्छा निश्चितपणे पूर्ण होईल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ज्यांनी 551 निवडला आहे, तुमच्या आयुष्यात अतिशय मोठा आणि जलद बदल होणार आहे. 551 हा अंक त्वरित प्रगती आणि चमत्कारिक लाभाचं प्रतीक आहे. तुमची इच्छा अचानक आणि मोठ्या स्वरूपात पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमची इच्छा कशी पूर्ण होणार? स्वामी समर्थांचे वचन लक्षात ठेवा, इच्छा पूर्तीसाठी दोन गोष्टी लागतात, अटूट विश्वास आणि सकारात्मक कर्म. तुम्ही निवडलेला अंक हा तुमच्या विश्वासाचा पुरावा आहे. आता तुमचे काम आहे की स्वामींनी तयार केलेल्या योग्य संधी ओळखून त्या संधीचा प्रयत्नाने फायदा घेणे. तुमची सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींचा आशीर्वाद एकत्र येऊन तुमच्यासाठी निश्चितच चमत्कार घडवतील. तुम्ही प्रयत्न करत राहा आणि तुमच्या मागे श्री स्वामी समर्थांची अदृश्य शक्ती नेहमी उभी असेल. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.